नमस्कार मित्रांनो, सोरायसिस ही बिमारी बरी होऊ शकते हे मात्र निश्चित आहे. याच्यासाठी नाही का तुम्हाला स्वतःचं नियोजन स्वतः करायला पाहिजे, कारण की नाही का आपण नाही का लाखो करोडो रुपये खर्च करतो आणि बिमारी दुरुस्त करण्याचा प्रयत्न करतो, पण नाही का तुमचे जर स्वतःचं नियोजन नसेल आणि त्यामुळे ही बिमारी शक्यतो लवकर राहतच नाही. कोणाकोणाला वर्ष दोन दोन चार चार पाच पाच मग आयुष्यभर ही सोरायसिस बिमारी नाही का आपल्याला त्रास देत असतो. त्याच्यामध्ये नाही का ॲलोपॅथीचं ह्याच्यावर जास्त काही इलाज नाही. मग त्याच्यामध्ये तुम्हाला स्टेरॉइड देऊन नाही का त्याचं प्रमाण दाबलं जातं आणि मग ते जास्त होऊन नाही का तुम्हाला त्याचा त्रास होतो. मग याच्यासाठी काय करता येतं, त्यासाठी नाही का आपण तुम्ही घरगुती जरी इलाज केला तरी मात्र लवकर राहू शकतं. त्यासाठी नाही का तुम्ही खोबऱ्यात तेल जर त्या ह्याला लावलं तर त्याच्यामुळं नाही का त्वचा मऊ होते. मग ह्याच्यासाठी तुम्ही सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नाही का व्यायाम, रनिंग हे फार महत्त्वाचं आहे. आणि त्याच्यानंतर नाही का स्वतःचे जे आतडे आहेत ते आतडे मात्र स्वच्छ असायला पाहिजे. याच्यामध्ये नाही का तुम्हाला कसल्याही प्रकारचं नाही का प जे आहेत जे जेणेकरून नाही का मैद्यासारखे पदार्थ पोटामध्ये न जाता दूध अजून <clears throat> असे बरेच ज्या जे आहार आहेत त्यावर जर तुम्ही जर कंट्रोल केलं तर ते नाही का तुमचं सोरायसिससारखी बिमारी नाही का कमी होऊ शकते. ज्याचे आतडे स्वच्छ आहेत ते मात्र निरोगी जीवन जगू शकतं हे बी मात्र निश्चित आहे. याच्यासाठी नाही का तुम्ही नाही का भरपूर पाणी प्यायला पाहिजे. त्याच्यानंतर तुम्ही व्यायाम, त्याच्यामध्ये रनिंग नाही का भरपूर करायला पाहिजे. तुमचे फुफ्फुसं जर स्ट्रॉंग असतील तर तुमचे नाही का सोरायसिस हा हा सुद्धा बिमारी कमी होऊ शकते. त्याच्यानंतर नाही का सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आहार. आहारामध्ये जे डॉक्टर जे पथ्य सांगतं ते पथ्य मात्र शंभर टक्के पाळायला पाहिजे. त्याच्यामुळं तुमचं जे सोरायसिस आहे ते सुद्धा.